तो छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व म्हणजे अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा आणि त्याचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. शेवट आम्ही सुद्धा फोन आल्यानंतर जय शिवराय रामकृष्ण हरी म्हणल्यानंतर जी छाती फुगून येते ती कशातच नाही. त्या दोन तीन शब्दामध्ये जी एनर्जी ती कशातच नाही. मी आजचा दिवस माझ्या राजांसाठी दिलेला आहे, त्यामुळे आज मला राजकीय भाष्य करायचं नाही. आज फक्त छत्रपती शिवरायांचे विचार मला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचा मी जो संकल्प केलेला आहे आणि छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक गड किल्ल्यावर जाऊन संवर्धन करण्याची आणि स्वच्छता करण्याची मोहीम हातात घेतलेली, त्याची मला काळजी आहे.
राज्यभर परंपरेनुसार उद्या शिवजयंती साजरी केली जाणार आहे आणि या निमित्त शिवनेरी किल्ल्यावर अनेक शिवभक्त त्यासोबत शिव जे शिवप्रेमी आहे ते गर्दी करताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत तर खासदार निलेश लंके जी आहेत. निलेशजी, नेमकी एका बाजूला राज्यामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा प्रकार सत्ताधारी होत असल्याचा आरोप होत आहे आणि दुसरीकडे तुम्ही आज ज्या पद्धतीने आज गड संवर्धन साफसफाई हाती घेतलेली आहे एक मोहिमेअंतर्गत, नेमकं काय कारण आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, ज्या राजाने अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले, त्या राजाने असंख्य किल्ले उभे केले आणि खऱ्या अर्थाने छत्रपतींच्या विचाराची आज समाजाला गरज आहे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रात जन्माला आल्यानंतर छत्रपतींसाठी काहीतरी केलं पाहिजे, माझ्या शिवरायांसाठी काहीतरी केलं पाहिजे, ही भावना यामागं महत्त्वाची आहे. जयंती पुण्यतिथी साजरा करत असताना आपण नेहमी राजांचे विचार आपल्या ज्वलंत राहिले पाहिजे ही भावना आहे आणि किल्ले अभेद्य आणि सुरक्षित राहिले पाहिजे आणि त्या ठिकाणचं पावित्र्य जपलं गेलं पाहिजे, ही ह्या सर्व गोष्टीची भावना आमच्या आम्हाला असल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही स्वच्छता अभियान आणि संवर्धन गड किल्ले संवर्धनाची मोहीम सुरू केलेली आहे आणि ती अखंडितपणे चालू राहणार आहे. प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी आम्ही प्रत्येक एका किल्ल्यावर जाणार, साफसफाई करणार, त्या ठिकाणी काही दुरुस्ती असतील ते छोट्या फार प्रमाणातल्या दुरुस्त्या करणार आणि मोठ्या स्वरूपातल्या काही दुरुस्तीच्या असेल तर पुरातत्व खात्याशी त्या ठिकाणी पाठपुरावा करून त्या दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करणार.
खरं तर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचार हे रुजवले जात आहेत. जे आमदार आहे, मंत्री आहे, नितेश राणे यांच्याकडनं वारंवार मुस्लिम समाजावरती टार्गेट केलं जातं, बोललं जातं आणि त्या दृष्टिकोनात दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर एकतेचा संदेश देणारा म्हणजे खरं तर आता मी बघतोय की ज्या पद्धतीने साफसफाई शिवनेरी गडावरती सुरू आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव पाहायला मिळत आहे.
आम्हाला हिंदुत्व मान्य आहे. हिंदुत्वाची व्याख्या आम्हाला कोणी सांगायची नाही, कारण आम्ही ज्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये जन्माला आलो तो छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व म्हणजे अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा आणि त्याचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. जातीय तेढ निर्माण करणारं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज एक ट्विट करून सांगितलंय की पक्ष कार्यकर्ते असो, पदाधिकारी असो, त्यांनी आता हॅलो म्हणायचं नाही, जय शिवराय म्हणायचंय. आज सकाळी त्यांनी ट्विट करून सांगितलं.
अभिमान आहे, अभिमान आहे, छत्रपतींचा अभिमान तो म्हणलंच पाहिजे, म्हणलंच पाहिजे. आमच्या प्रांताध्यक्षांनी सांगितलं, त्याचबरोबर आम्ही सगळे फॉलोअप करतो. शेवटी आम्ही सुद्धा फोन आल्यानंतर जय शिवराय रामकृष्ण हरी म्हणल्यानंतर जी छाती फुगून येते ती कशातच नाही. त्या दोन तीन शब्दामध्ये जी एनर्जी ती कशातच नाही.
मात्र सकाळी ज्या पद्धतीने मधमाशांकडनं म्हणजे जिथं शिवभक्त ते शिवप्रेमी येते त्यांच्यावरती थोडासा हल्ला झालेला आहे. तर आता किल्ल्यावर येणाऱ्या म्हणजे शिवभक्तांना, शिवप्रेमींना तुम्ही काय आवाहन करणार?
<coughs> विशेष करून आमचे मुंबईचे शिवभक्त आलेले होते आणि मुंबईच्या शिवभक्तांना ते मोहाळ, त्याचं ते मधमाशा आणि त्याला दगड फेकल्यानंतर काय रॅक्शन होईल हे त्यांना माहीत नसल्यामुळं त्यांच्याकडून काही प्रकार घडले लहान लहान मुलांकडून. आणि मी त्या आरोग्य विभागाला खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. ते आमचे या ठिकाणी काम करणारी रिस्क्यू टीम असो, रेस्क्यू टीम असो, आमचे वन विभागाचे सर्व अधिकारी असो, पोलीस कर्मचारी असो, इतकी तत्परता दाखवली. हे सर्व सर्व आमचे सर्व यांनी इतकी तत्परता दाखवली. आता आम्ही भेटलो पे पेशंटला, डिस्चार्ज पण केले. एक तीस चाळीस लोकांना मधमाशाने हल्ला केला, पण सगळे व्यवस्थित आहे. तर माझी सर्वांना विनंती शिवभक्तांना, शांततेने या, शांततेने आपला आनंद साजरा करा, पण कुठं एखादा मोहळ दिसलं आणि त्याला दगडफेक करू नका.
धन्यवाद. तुम्ही अतिशय उत्तमरित्या जो गड स्वच्छता या जो अभियान हात अभियान हातात घेतलं ते अतिशय स्तुत्य आहे. दुसरा एक राजकीय प्रश्न विचारतो आणि मी थांबतो. मुद्दा असा आहे की विधान परिषदेच्या निवडणूक, पोटनिवडणुकीसाठी निवडणूक होणार आहे. यामध्ये भाजपकडनं तीन नावे जाहीर झाले, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, अजित पवार नेतृत्वाखाली जो पक्ष आहे त्यांचे नाव निश्चित झालेले नाही, त्यांच्यामध्येच खूप रस्सीखेच पाहायला मिळते.
मी आजचा दिवस माझ्या राजांसाठी दिलेला आहे, त्यामुळे आज मला राजकीय भाष्य करायचं नाही. आज फक्त छत्रपती शिवरायांचे विचार मला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचा मी जो संकल्प केलेला आहे आणि छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक गड किल्ल्यावर जाऊन संवर्धन करण्याची आणि स्वच्छता करण्याची मोहीम हातात घेतलेली, त्याची मला काळजी आहे.
धन्यवाद तुम्ही लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल. आज फक्त मी फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरतीच बोलणार, राजकीय कोणत्याही वक्तव्य आज करणार नसल्याचं खासदार निलेश लंके यांनी म्हटलं आहे. प्रशांत गोडसे, letsup marathi, Shivneri.